नमस्कार, मी पूनम कर्णिक Annapurna Kitchen मध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपण करूया छान असा पालक पनीर पराठा. खूप हेल्दी असा पराठा आहे, कारण पालक आहे, पालकमध्ये भरपूर प्रमाणात ए विटामिन आहे, शिवाय पनीर आहे, पनीरमध्ये कॅल्शियम आहे, प्रोटीन आहे, त्यामुळे अतिशय हेल्दी असा हा पराठा आहे आणि शिवाय मुलांच्या टिफिनसाठी अगदी परफेक्ट. चला तर मग आपण पराठ्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया. पालक पनीर पराठा करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघतोय. तर इथे आपण पालक घेतलेला आहे, साधारण वीस पंचवीस पानं आहेत पालकाची आणि ती स्वच्छ धुवून घेतली आहे आणि नंतर ती आपल्याला थोडीशी शिजवून घ्यायची आहे. शिवाय आपण तीन मोठ्या वाट्या कणिक घेतलंय, गव्हाची कणिक आहे, पनीर आहे असं बाउलभर, हे तीनशे ग्रॅम आहे साधारण, आणि चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. एक मध्यम आकाराचा कांदा घेतलाय, तो नंतर आपण बारीक चिरून घेणार आहोत. एक चमचा आलं लसूण पेस्ट घेतलंय, एक छोटा चमचा, आणि आपल्याला तेल लागणार आहे थोडंसं. चार ते पाच हिरव्या मिरच्या लागणार आहेत, पाच सहा लसणाच्या पाकळ्या आहेत, एक छोटा चमचा गरम मसाला घेतलाय, दोन मोठे चमचे आपण धणे जिरे पूड घेतलेली आहे, एक मोठा चमचा आपण लाल मिरची पावडर घेतलेली आहे आणि पाव छोटा चमचा हळद घेतलेली आहे. तर आता सगळ्यात आधी आपण हा जो पालक आहे जो आपण धुवून ठेवलेला आहे तो उकळत्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण त्याची पेस्ट करून घेणार आहोत. एका पॅन मध्ये आपण पाणी गरम केले आणि ते व्यवस्थित उकळले. आता त्यामध्ये आपण पालक घालून घेऊया. अशा पद्धतीने आपण जो पालक घेतलाय तो यामध्ये आपल्याला उकळवून घ्यायचा आहे. साधारण एक मिनिटभर आपण हा उकळवून घेऊया, म्हणजे तो थोडासा शिजेल. आणि एक मिनिट झाला की त्यानंतर आपण हा याच्यातनं गरम पाण्यातनं काढून थंड पाण्यात घालणार आहोत लगेच. एक मिनिट झालेला आहे. एक मिनिटभर आपण हा पालक उकळवून घेतला आणि तो शिजलाय थोडासा. आता आपण हा काढून घेऊया, गॅस बंद करूया आणि हा पालक आपण लगेच थंड पाण्यात घालूया, म्हणजे याचा रंग असाच हिरवा राहतो म्हणून थंड पाण्यात घालायचं असतं. आपण पालक थंड पाण्यात घालून घेतला आणि आता तो आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, आणि त्याच्यानंतर आपण पेस्ट करून घेणार आहोत या पालकची. आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पालक घेतला, पाच सहा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्यात आपल्याला, शिवाय चार पाच हिरव्या मिरच्या, आणि आता आपल्याला हे मिक्सरला छान असं बारीक याची पेस्ट करून घ्यायची. पालकची पेस्ट आपण करून घेतली आहे. आता आपण पराठ्यासाठी जे कणिक लागणार आहे आपल्याला ते आपण मळून घेऊया. आता आपण इथे एक परात घेतली आहे आणि त्यामध्ये ही कणिक घालूया आपण. तीन वाट्या कणिक आहे.
त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया, दोन चमचे तेल घालूया आणि आपण जी पालकची पेस्ट केली आहे ती यामध्ये घालूनच आपल्याला हे कणिक भिजवून घ्यायची आहे, ती आपण घालूया. आणि आपल्याला हे कणिक अशा पद्धतीने मळून घ्यायचे. या पालकच्या पेस्टमध्येच हे कणिक आपल्याला मळून घ्यायचे आणि आवश्यकता वाटली तर थोडंसं पाणी घालायचं. तर अशा पद्धतीने मी पालकची सगळी पेस्ट यामध्ये घातली, पण मला आता थोडंसं अजून पाणी लागणार आहे, तर मी मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी घालते आणि मिक्सरचं भांडं धुवून घेते, कारण त्यात आपण पेस्ट करून घेतली होती पालकची. अशा पद्धतीने हे मिक्सरचं भांडं धुवून घेतलेलं पाणी घालूया आपण आणि आता आपण हे व्यवस्थित असं मळून घेऊया. याचा व्यवस्थित असा गोळा करून घ्यायचा आपल्याला अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने आपली ही कणिक मळून झालेली आहे, ज्यामध्ये आपण पालकची पेस्ट घातली आणि कणिक व्यवस्थित मळून घेतली. खूप पातळ नाही करायची आणि खूप घट्ट पण नाही ठेवायची. पालकच्या पेस्ट व्यतिरिक्त एक साधारण पाववाटी पाणी लागलं मला अजून आणि हे व्यवस्थित असा हा गोळा तयार झालेला आहे. आता हा आपण झाकून बाजूला ठेवून घेऊया आणि तोपर्यंत आपण पनीर करून घेऊया. आता आपण हा गोळा असाच झाकून बाजूला ठेवून देऊया आणि तो चांगला मुरेल मग, आणि तोपर्यंत आपण पनीरचं स्टफिंग करून घेऊया. या पराठ्याला जे स्टफिंग लागणार आहे ते आपण करून घेऊया. एका पॅनमध्ये आपण दोन ते तीन चमचे तेल गरम केले आणि त्यावर आपण आता हा कांदा घालूया बारीक चिरलेला. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा लालसर झाला की आलं लसूण घालायचंय. आपण एक चमचा आलं लसूण पेस्ट घालणार आहोत यामध्ये. कांदा लालसर झालेला आहे. आता आपण आलं लसूण पेस्ट घालून घेऊया एक चमचा. ती व्यवस्थित आपण परतून घेऊया. आता यावर आपण जे मसाले घेतले ते घालून घेऊया. हळद घेतली आपण पाव छोटा चमचा, लाल मिरची पावडर घेतली आपण एक चमचा, एक मोठा चमचा. आपण हिरव्या मिरच्या पण वापरल्यात पालकची पेस्ट करताना, त्यामुळे मसाला थोडाच घालतो, एक चमचा. गरम मसाला घालतोय आपण एक छोटा चमचा. आणि धणे जिरे पूड आहे ही, ही दोन चमचे आहे. गॅस बारीक करायचा, हे सगळे मसाले परतून घ्यायचे असे व्यवस्थित. आणि त्यानंतर शेवटी आपण यामध्ये पनीर घालणार आहोत. पनीर आपण किसून घेतलेलं आहे, तर ते आपल्याला घालायचंय. पनीर घालण्याच्या आधी थोडंसं मीठ घालूया आपण. मीठ पण अंदाजे घालायचंय आपल्या चवीनुसार, कारण आपण कणिक भिजवताना सुद्धा मीठ घातलेलं आहे, त्यामुळे यात थोडंसं घालायचंय मीठ आपल्याला. अशा पद्धतीने तेल सुद्धा आपण खूप वापरलेलं नाहीये याला. आता आपण हे पनीर घालून घेऊया. पनीर घातल्यानंतर हे असं आपल्याला एकजीव करून घ्यायचंय अशा पद्धतीने. खूप जास्त मसाले आपण यामध्ये वापरायचे नाहीयेत, कारण आपण अगदी हेल्दी हा पराठा करतोय, पालक पनीर पराठा. पालकमध्ये ए व्हिटॅमिन आहे भरपूर, शिवाय पनीरमध्ये सुद्धा कॅल्शियम आहे, प्रोटीन आहे, त्यामुळे हा अगदी हेल्दी असा पराठा आहे. आपण हा सकाळच्या नाश्त्याला करू शकतो, मुलांच्या टिफिनसाठी तर अगदी परफेक्ट आहे हा पराठा. तर अशा पद्धतीने हे परतून झालेलं आहे. आपले स्टफिंग रेडी आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि पराठा लाटून घेऊया. आपलं स्टफिंग रेडी आहे आणि आपण हे मगाशी कणिक भिजवून ठेवली होती, त्याला थोडंसं तेलाचा हात लावून घेतलाय अशा पद्धतीने आणि ती छान अशी मुरली आहे. आणि आता आपल्याला याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. तर आपण हे अशा पद्धतीने असे एवढे एवढ्या साईजचे गोळे करून घेऊया. जे आपण चपातीला करतो त्या साईजचे आपण हे गोळे असे अशा पद्धतीने सगळे गोळे करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण हे सगळे गोळे करून घेतले. आठ ते नऊ असे गोळे झालेले आहेत. आता आपण पराठा लाटून घेऊया. थोडंसं पीठ घेऊया आपण अशा पद्धतीने आणि जशी आपण चपाती लाटतो तसंही आपल्याला लाटून घ्यायचे गोल. अशा पद्धतीने गोल चपाती लाटून घ्यायची आपल्याला. आपण हा चौकोनी पराठा करणार आहोत. तर ही गोल चपाती लाटली की त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये स्टफिंग भरून घेणार आहोत.
बरोबर मधोमध असं आपल्याला भरायचंय अशा पद्धतीने. दोन तीन चमचे घातले याच्यामध्ये स्टफिंग. असं ते थोडंसं पसरवायचं आपल्याला. त्याच्यानंतर आपण अशा पद्धतीने त्याचा चौकोन करून घेऊया. आणि आता पुन्हा हा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. पुन्हा थोडंसं पीठ घेऊया. आता मात्र आपल्याला हा चौकोनीच लाटायचा आहे, कारण आपण हा चौकोनी पराठा करतोय. खूप जास्त मोठा करायचा नाही आपल्याला, हा थोडासा जाडसरच ठेवायचा आहे, कारण पराठा हा जाडसरच असतो. हा पराठा आपल्याला लाटून झालाय. आता आपण तो तव्यावर शेकून घेऊया. शेकून घ्यायचा आहे. थोडंसं तेल घालूया आणि आता आपल्याला हा पराठा व्यवस्थित असा शेकून घ्यायचा आहे. तवा तापलाय तर गॅस थोडासा बारीक करूया आपण. थोडंसं तेल किंवा तूपही वापरू शकता तुम्ही. तेल, तूप किंवा बटर काही वापरू शकता. अशा पद्धतीने व्यवस्थित दोन्ही साईडनी छान असा खरपूस असा हा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. या साईडनी सुद्धा तेल लावूया. तर अशा पद्धतीने दोन्ही बाजूनी व्यवस्थित असा खरपूस पराठा भाजून झालाय आणि आता आपण तो काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने बाकीचे सगळे पराठे आपण करून घेऊया. आपले छान खमंग असे सगळे पराठे रेडी झालेले आहेत. छान गरमागरम पालक पनीर पराठे रेडी झालेले आहेत. तुम्ही ते चटणी बरोबर खाऊ शकता, दह्याबरोबर सुद्धा खूप छान लागतात. खूप छान झाले, चविष्ट लागतात हे. तुम्ही सुद्धा जरूर ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा लवकरच भेटू असाच एक छान पदार्थ घेऊन.